नमस्कार. तर वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी केली जाते. या भोगीच्या भाजीचे विशेष असे महत्त्व आहे, तसेच त्याचे आरोग्यासाठी अनेक फायदेही आहेत. महाराष्ट्रात एक म्हण आहे, ती म्हणजे जो न खाई भोगी तो सदा रोगी. तर चला आपण बनवूयात आज भोगीची भाजी. गाजर मी कट करून घेतलेले आहेत, बटाटा घेतलेला आहे साल काढून एक मोठा, कांद्याची पात आणि त्यातलाच कांदा घेतलेला आहे, हे पावटा, घेवड्याचे बी घेतलेले आहेत, शेंगदाणा भिजवून घेतलेला आहे, ओले हरभरे घेतलेले आहेत, वालपापडी, चाकवतची भाजी, तसेच वांगी मी चिरून एका पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत, काळी पडू नयेत म्हणून. तर आता एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर ही भोगीची भाजी शक्यतो तिळाच्या वाटणामध्येच बनवली जाते. तर तीळ हे उष्ण असतात आणि थंडीमध्ये तीळ खावेत, चांगले असतात शरीरासाठी. आता तीळसुद्धा असेच भाजून घ्यायचेत आपण, छान असे खमंग. आता मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, तर हे सुद्धा ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही खोबरं वापरू शकता, ओलं किंवा सुकं. तर आता हे भाजून घेतलेलं आहे आणि हे थंड झाल्यानंतर ह्याची आता आपण पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे कोरडंच पहिला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये मी बाकीचे कोणतेही मसाले वापरणार नाही आहे, म्हणजे आलं लसूण पेस्ट, जिरं वगैरे असं काही वापरणार नाही आहे. तर फक्त ह्याचीच आपण पेस्ट करून घ्यायची. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. तर आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे आणि एक कढई घेतलेली आहे मी, तर त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्येच आता हे बनवून घेतलेलं वाटण छान असं मंद आचेवरती आपण भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर ह्याच्यामध्ये हळद पावडर, गरम मसाला, धनेजिरे पावडर आणि गोडा मसाला घालून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर हे रंग येण्यासाठी मिरची पावडर घातलेली आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झाल्यानंतर आपलं लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार आणि त्याचबरोबर चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे आणि हे छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर हे कोरडं झालेलं आहे, त्यामुळे थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर छान असं रंग आलेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे, बघू शकताय. तर चवीनुसार थोडासा गूळ घालायचा आहे आणि हे चिंचेचं थोडंसं पाणी बनवून घेतलेलं आहे. तर यामुळे एक छान चव येते आणि थंडीमध्ये शक्यतो गूळ खावाच, तो खाणे आरोग्यासाठी चांगले असते. तर आता बघू शकताय छान असं मंद आचेवरती ही ग्रेव्ही परतून घ्यायची. आता ह्याच्यामध्येच आपण ही कांद्याची पात घालून घ्यायची.
आणि हा पावटा. तर शक्यतो जास्त वेळ लागणाऱ्या भाज्या पहिला शिजवून घ्यायच्या आहेत. तसेच घेवड्याचे बी, ओला हरभरा, तसेच मी भिजवून घेतलेले शेंगदाणे आहेत हे, वालपापडी आणि चाकवतची भाजी हे छान असं मिक्स करून घेऊन आणि गाजर घ्यायचे आहेत कट केलेले. यांना शक्यतो जास्त वेळ लागतो शिजण्यासाठी, त्यामुळे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान थोडंसं पाणी घालून हे मंद आचेवरती 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता थोडंसं पाणी घातलेलं आहे मी एक अर्धी वाटी आणि हे मिक्स करून घेऊन एक झाकण ठेवून एक छान असं 7 ते 8 मिनटं ह्याला शिजवून घेतलेलं आहे. आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे आपण. बघा आता छान अशी एक उकळी आलेली आहे आणि आपलं हे शिजलं पण गेलेलं आहे. तर याच्यामध्ये आता वांगी आणि बटाटे घालायचे आहेत. यांना थोडा कमी वेळ लागतो, त्यामुळे हे थोड्या नंतर घालायचे आहेत. नाहीतर काय होतं मग पहिल्यांदा घातलं की हे पूर्ण असं शिजलं जातं जास्त प्रमाणात, त्यामुळं हे नंतर घालायचं आहे. आता हे घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे झाकण ठेवून आणखीन एक 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता हे छान असं शिजलं गेलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये ओले वाटाणे घालायचे आहेत. यांना खूप कमी वेळ लागतो शिजण्यासाठी, पटकन शिजतात, त्यामुळे हे मी सगळ्यात शेवटी घातलेले आहेत. आता हे घालून छान असं मिक्स करून घेऊन आपण हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे शिजलं गेलेलं आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान आपली अशी ही संक्रांतीच्या म्हणजेच भोगीची भाजी तयार झालेली आहे. तर यंदाच्या भोगीला अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करा. तर बघू शकताय मस्त अशी भाजी.